नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, येत्या तीन दिवसात या पाच राशींना मोठा धनलाभ होणार आहे, तर सर्व कामे देखील होतील पूर्ण. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, येते तीन दिवसात या पाच राशींना मोठा धनलाभ होईल, हाती घेतलेले सर्व कामात यश येईल. तर चला तर आपण जाणून घेऊया या पाच राशी कोणत्या आहेत. तर पहिला आहे बघा मेष राशी. श्री गणेश सांगतात, दिवस चिंता तणाव वाढणारा असेल, अनावश्यक खर्च होईल, वाईट संगत टाळा, इजा किंवा आजार होऊ शकतो, त्यामुळे सावधगिरी बाळगा, विवाद टाळा, गरजा वाढू शकतात, आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू शकतो, पण कर्ज घेणे टाळा, लाभाचे संधी मिळतील, या संधीचं सोनं करून घ्या, पण तुमचे नुकसान होणार नाही, विरोधक तुम्हाला त्रास देईल, तर सावध राहा. तर दुसरा आहे वृषभ. श्री गणेश सांगतात, प्रवास, नोकरी आणि गुंतवणुकीसाठी दिवस अनुकूल असेल, तर थकबाकी वसूल होईल, व्यवसाय चांगला होईल, तर विवाद टाळा, डोळ्यांशी संबंधित समस्या जाणवू शकते, काही गोष्टीत फायदा होऊ शकतो, प्रवासाचे नियोजन असेल तर ते पुढे ढकला, विरोधक सक्रिय असतील, जाणकार व्यक्तींच्या गाठीभेटी होतील, शांतता रागा विनाकारण भीती सतावेल, आपल्या हाती घेतलेले काम यशस्वी होईल व मोठा फायदा होणार आहे. तर तिसरा आहे मिथुन. श्री गणेश सांगतात, कामकाजात सुधारणा दिसेल, योजना प्रत्यक्षात उतरतील, तुमची प्रतिष्ठा वाढेल, धोकादायक जोखमीचे काम टाळा, प्रवासाचे योग आहेत, त्यातून फायदा होणार आहे, काही गोष्टी त्रासदायक ठरू शकतात, महिलांना त्रास जाणवेल, मालमत्तेत वाढ होईल, विरोधक सक्रिय होतील, तुमचे काम यशस्वी होईल, तुमच्या मनात जी इच्छा आहे ते प्राप्त होणार आहे. तर चौथा आहे कर्क राशी. श्री गणेश सांगतात, शासकीय मदत मिळेल, धार्मिक कार्याविषयी रुची निर्माण होईल, व्यवसाय चांगला चालेल, नफा आणि तोट्यासाठी पूरक परिस्थिती असेल, तुमची साहसी वृत्ती वाढेल, त्यामुळे तुमच्या प्रत्येक कामात यश मिळवाल, गर्व करू नका, प्रामाणिकपणाने काम करत राहा, ही वेळ तुमच्यासाठी अनुकूल आहे. महिला वर्गांकडून दिलासा मिळेल, तुमच्या कामात तुम्हाला यश नक्की मिळेल, तुम्हाला लाभ होण्याची दाट शक्यता आहे. तर मंडळी, पाचवा आहे सिंह राशी. श्री गणेश सांगतात, दुखावत, चोरी किंवा वादामुळे नुकसान होऊ शकते, व्यवसाय चांगला चालेल, कोणत्याही गोष्टीत काही टाळा, खर्च वाढेल, तुम्हाला कर्ज घ्यावे लागेल. पैसे कमावण्यासाठी संधी मिळू शकते. आ बैल मुझे मार अशी स्थिती निर्माण होऊ देऊ नका. विनाकारण भीती वाटेल आणि विचारपूर्वक निर्णय घ्यावा. घेतलेला निर्णय हा लाभदायक ठरणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.